त्रिवेणी संगम असणाऱ्या पुढील माननीय परीक्षक प्राध्यापक डॉक्टर क्रांती गोसावी पैठणकर मॅडम या चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय, शिरूर येथे कार्यरत आहेत. त्यांना अध्यापनाचा एकूण 14 वर्षांचा अनुभव आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ BA आणि MA Marathi विषयात सर्वप्रथम येऊन दी चान्सलर सुवर्ण पदक व विद्यापीठाची एकूण 23 पारितोषिके त्यांना मिळाली आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या वतीने उत्कृष्ट प्रबंधासाठी दिले जाणारे शरदचंद्र भालेराव स्मृती पारितोषिक त्यांच्या निवडक सामाजिक कार्यकर्त्या स्त्रियांची आत्मचरित्रे एक अभ्यास या प्रबंधास मिळाले आहे. त्यांचे कहाणी एका सुधारकाच्या सहजीवनाची हे पुस्तक यशोदी प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केले आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर शाखा या संस्थेच्या कार्याध्यक्ष म्हणून त्या सध्या कार्यरत आहेत. तसेच त्यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालक म्हणून देखील काम केले आहे. दोन्ही परीक्षकांचे पुनश्च एकदा मी संस्थेच्या व महाविद्यालयाच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करून पुढील मान्यवर परीक्षक वृंदांचा परिचय करून देणार.